जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, सध्या तेलंगणामधील kancha gachibowli या गावातील जंगलाची प्रचंड प्रमाणात तोड केली जाते आणि मग ती तोड केल्याच्या नंतर त्या तोडीच्या दरम्यान त्या जंगलातील जे पशु पक्षी आहेत ते स्थलांतरित होत आहेत आणि अनेक पशु पक्षी त्यातील मरण पावलेत आणि अनेक पशु पक्ष्यांचा आक्रोश तिथे आपल्याला बघायला मिळतोय आणि त्या अनेक व्हिडिओ सध्या सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहेत आणि त्या व्हिडिओ बघितल्याच्या नंतर अक्षरशः मन हेलावून टाकणाऱ्या त्या व्हिडिओ आहेत आणि अक्षरशः बघवत नाहीत अशा त्या व्हिडिओ आहेत आणि त्या व्हिडिओ बघितल्याच्या नंतर अनेक प्रश्न आपल्या समोर निर्माण होतात. तर मित्रांनो, नेमका हा kancha gachibowli या गावातील हा जो जंगलतोडीचा प्रकार आहे हा नेमका काय आहे, त्याचे दुष्परिणाम किती होऊ शकतात आणि हे कोण करतंय आणि कशासाठी करतंय, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, मी Sumit Gurav आणि तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जसं आपण बघितलं की kancha gachibowli या गावातील जे जंगल आहे ते प्रचंड प्रमाणात तोडलं जात आहे. जवळपास हा जो एरिया आहे तो हैदराबाद युनिव्हर्सिटीचा एरिया आहे आणि हैदराबाद युनिव्हर्सिटीची जी एकूण तेवीसशे पंच्याहत्तर एकरच्या आसपास जागा आहे, तर त्या जागेपैकी चारशे एकर जी जागा आहे त्या चारशे एकर जाग्यातील जे जंगल आहे ते तोडलं जाते सध्या. यावरती सरकारचं असं म्हणणं आहे की दोन वर्षापूर्वीच ह्याचा सर्वे झालेला आहे आणि हैदराबाद युनिव्हर्सिटीकडून या सगळ्या गोष्टी आपण सर्वे करून ती लँड जी आहे ती आपण एक बिझनेस लँड म्हणून खरेदी केलेली आहे. तर युनिव्हर्सिटीचं असं म्हणणं आहे की या प्रकारचा कोणताही सर्वे झालेला नाही आणि या प्रकारची कोणतीही युनिव्हर्सिटीची सरकारची बातचीत झालेली नाही. त्याच्यामुळे सध्या हा मोठ्या प्रमाणावर एक मोठा इश्यू म्हणून समोर येतोय. आणि जर बघितलं तर जवळपास चारशे एकरची जागा सध्या जंगल तोड केली जाते. चारशे एकर म्हटले तर खूप मोठी जागा आणि खूप मोठं जंगल आणि या जागांमध्ये जसं वन्य प्राणी जे मित्र आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार या चारशे एकर मध्ये अनेक अशा प्रजाती आहेत पशुपक्ष्यांच्या की ज्या इतरत्र ठिकाणी आढळत नाही. आता जर हे चारशे एकर जर कापलं गेलं आणि त्यातून जर ते जंतू आहेत ते नष्ट झाले तर या पुढे ते पृथ्वीवरती म्हणा किंवा या संपूर्ण जगामध्ये कधीच आपल्याला दिसणार नाहीत. आणि ऑलरेडी वन्य प्राणी जे आहेत किंवा पशुपक्षी आहेत ते आपण म्हणतो की कुठेतरी एक शेवटचा काळ त्यांच्यासाठी सुरू आहे, कारण का संपूर्ण जगामध्ये प्रचंड प्रमाणात वनतोड चालू आहे आणि मग ती कुठेतरी थांबवता येईल का आणि पशुपक्ष्यांसाठी जीवदान देता येईल का? बघा, ह्या आता सरकारचं असं म्हणणं आहे की हे चारशे एकर जी लँड आहे ही संपूर्णपणे तयार करून आपण इथे मोठं एक I T park करणार आहोत. तर सरकार I T park तर करेल, परंतु तुमच्या I T park साठी किंवा तुमच्या या I T park मधून अनेक लोकांना काय तुम्ही म्हणताय की उद्योगधंदे निर्माण होणार आहेत, अनेक लोकांना इथे अपॉर्च्युनिटी मिळेल, नोकऱ्या मिळतील, सगळ्या गोष्टी तुमच्या बरोबर आहे. परंतु ह्या ज्या नोकऱ्यांच्या आड तुम्ही जे त्या जीवजंतूंना मारताय किंवा त्या पशुपक्ष्यांना मारताय त्यांचं काय?
आणि असं तुम्ही एक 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 करून जर सगळी जंगलं तोडायला लागलात तर तुम्ही ज्या गोष्टी ठेवून तुम्ही भविष्याचा विचार करताय तर तुम्ही स्वतःच भविष्य धोक्यामध्ये आहे, संपूर्ण मानव जातीचं भविष्य धोक्यामध्ये आहे. आता तुम्ही त्या पशुपक्ष्यांचा जो काय आक्रोश घेताय आणि जे काय त्या मोरांचे व्हिडिओ येत आहेत किंवा इतर आपण हरणांचे व्हिडिओ बघितले आणि इतर प्राण्यांचे व्हिडिओ आपण बघतोय की एका बाजूने जेसीबी चालतायत आणि एका बाजूने झाडावर बसलेले मोर ओरडतायत. तर हा मोर जे ओरडतायत ते काय आनंदाने ओरडत नाहीयेत, तो आक्रोश आहे की त्यांची घरदारं तुम्ही उद्ध्वस्त करताय. आणि हा जो त्या पशुपक्ष्यांचा तळतळाट आहे, जो हा तुम्ही हा पशुपक्ष्यांचा जो आक्रोश आहे आणि हा पशुपक्षी तुम्हाला संपूर्ण मानव जातीला शाप देत आहेत आणि ह्या पशुपक्ष्यांचा शापातून तुम्ही कधीही मुक्त होऊ शकणार नाही. आणि हे संपूर्णपणे आज ही जंगलतोड जी मोठ्या प्रमाणावर चालू आहे, ही जंगलतोड माणूस स्वतःच स्वतःचा खड्डा तयार करतोय आणि माणूस स्वतःच ही जंगलतोड करून आपल्या अस्ताच्या दिशेने जातोय. कारण काही जे जंगल राहिली नाही तर पृथ्वीवरचं प्रचंड प्रमाणात जे नैसर्गिक आपण जे ऋतू आहेत किंवा ज्या गोष्टी आपल्या निसर्गाने तयार केल्या आहेत त्या संपूर्णपणे ते सायकल आहे, ते संपूर्ण सायकल बिघडून जाणार आहे. आपला उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे जे काही ऋतू आहेत ह्या सगळ्या गोष्टी ही जंगल असल्याच्यामुळे, सगळ्या नैसर्गिक गोष्टी असल्याच्यामुळे होणार आहे की ही झाडं मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन तयार करतात. आणि आपण कोरोनाच्या काळात बघितलंय की ऑक्सिजनची काय आवश्यकता माणसांना पडते आणि ऑक्सिजन सिलेंडरसाठी झालेली धावाधाव. आणि भविष्यामध्ये मित्रांनो जरी झाडं राहिली नाहीत तर प्रत्येक माणसाला ऑक्सिजन सिलेंडर लावून फिरावं लागेल. आणि या कोरोनासारख्या काळाला काळामध्ये ऑक्सिजन सिलेंडर लोकांना भेटत होते, इतक्या साऱ्या लोकांना तुम्ही कुठून आणणार ऑक्सिजन सिलेंडर? त्याच्यामुळे मानव जातीचं संपूर्णपणे शेवट हाच जवळ येतोय असं ह्या सगळ्या गोष्टीतून दिसतंय. त्याच्यामुळे इथं कुठेतरी आता केंद्र सरकारने म्हणा किंवा या सगळ्या सरकारांनी म्हणा कुठेतरी याच्यावरती आपण विचार केला पाहिजे की तुम्ही जंगल तोडून मोठे मोठे I T park उभारतायत, तुम्ही नोकऱ्या संधी निर्माण करतायत, पण ह्या नोकऱ्या संधी निर्माण करून जंगल तोडून तुम्ही काय निर्माण करताय? तुमची पुढची पिढीसाठी तुम्ही म्हणताय की मग पुढच्या पिढ्यांसाठी आपण पुढच्या डेव्हलपमेंटसाठी, अहो पुढची पिढीच तुमची राहणार नाही तर तुम्ही कुठली डेव्हलपमेंटचा विचार करताय? मागील पाच दहा वर्षामध्ये आपण बघतोय की आपल्या तापमानामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे. आपल्या जे पूर्वी उन्हाळ्यामध्ये तापमान असायचं छत पस्तीस छत्तीस पस्तीस छत्तीस, ते सोडून आता आपल्याकडचं वातावरण बेचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस, अगदी चंद्रपूर मिंद्रपूर सारख्या एरियामध्ये एकोणपन्नास पन्नास डिग्री पर्यंत तापमान जायला लागलंय. आणि जसं तुम्ही सायन्समध्ये बघता की साठ डिग्रीच्या पुढे माणूस राहू शकत नाही. म्हणजे जर मागील दहा वर्षामध्ये जर सात आठ दहा डिग्रीने तापमान वाढलं तर अजून दहा वर्षांनी जर अजून दहा डिग्री पृथ्वीचं तापमान वाढलं तर कोण जिवंत राहणार आहे? आणि कुठल्या तुम्ही शाश्वत विकासाच्या गोष्टी मारताय आणि कुठल्या विकासाच्या गोष्टी करताय? जर तुम्हीच राहणार नाही तर तुमचे I T park काय करायचे, कोणाला कोणासाठी I T park बांधताय? त्याच्यामुळे आज संपूर्ण मानवी समाजाने पशुपक्ष्यांसाठी सोडा, तुमच्यासाठी तुम्ही विचार करा. पशुपक्ष्यांची म्हणजे काळजी घेण्याची किंवा पशुपक्ष्यांचा विचार करण्याची माणसाची अवकातच राहिलेली नाही. निदान तुम्ही स्वतःसाठी तरी विचार करा की मानव हा जिवंत राहण्यासाठी तरी या जंगलांची गरज आहे, या सगळ्या निसर्गाच्या संपूर्ण सायकलची गरज आहे. आणि तसा जर विचार केला तर आज जंगल तोड जी आहे ती थांबली पाहिजे. आज जंगल तोड नुसती थांबून उपयोग नाही, आपल्याला मोठ्या प्रमाणावर झाडं लावण्याची गरज आहे. भविष्यामध्ये आपल्याला मोठमोठ्या सरकारने मोठमोठ्या जागा घेऊन या I T park बांधण्यापेक्षा सरकारने मोठमोठी अभयारण्य तयार केली पाहिजे. मोठमोठी जंगले जे आता आहेत त्याची ती संरक्षित केली पाहिजे. याकडे धोरण सोडून सरकारच जंगली तोड आणि I T park बांधण्याच्या पाठी लागलेलं आहे. आता तुम्ही सरकार जर जंगल तोड करून I T park आणि चारशे चारशे एकरच्या जमिनी जर तुम्ही सपाट करून I T park बांधला लागला तर आता मग जंगलांचं संरक्षण तुम्ही नाही करणार तर मग कोण करणार आहे? हे बाकीचे करणार आहे. मग सरकारला कुठेतरी आता विचार करण्याची गरज आली आणि प्रत्येक सरकारपेक्षा प्रत्येक माणसाने आज विचार करण्याची गरज आली आहे की तुमची आज भविष्यातील पिढी खूप मोठ्या प्रमाणावर धोक्यामध्ये आहे. अजून पाच दहा अंशाने जर पृथ्वीचं तापमान वाढलं तर या पृथ्वीवरती कोणीही जिवंत राहणार नाही. त्याच्यामुळे आज कुठेतरी विचार करा, हे जे काय जागतिक तापमान वाढीची जी काय आज मोठी समस्या आपल्या समोर उभी राहते ही ह्यातूनच उभी राहते की मोठ्या प्रमाणावर जंगलतोड केली जाते. आज रस्त्यांच्या नावावरती, आज तुम्ही I T पार्कच्या नावावरती मोठमोठ्या इमारती बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जंगलची तोड होते आणि जंगलाच्या तोडीवरती कोणाचंही नियंत्रण नाही. आज जेव्हापासून त्या कटर आले झाडं तोडण्याचे, प्रचंड प्रमाणात कटरच्या माध्यमातून हजारो झाडं रोज तोडली जात आहेत आणि त्याच्या प्रमाणात लावली किती जात आहेत तर शून्य पर्सेंटेज, शून्य. कोणतरी कुठेतरी काय सरकारच्या वतीनं जून महिन्यामध्ये जेव्हा वनदिन येतो तेव्हा कुठेतरी झाडं लावली जातात, त्याच्याकडे वर्षभर कोण बघत नाही, नुसता एक उपक्रम म्हणून ते केला जातो आणि त्या झाडांची कोण काळजी घेत नाही, ती झाडं नंतर मरून जातात. पुढच्या वर्षी त्याच खड्ड्यामध्ये परत एकदा नेते लोक येतात आणि झाडं लावा झाडे जगवाची घोषणा देतात आणि एक फोटो काढला फेसबुक इंस्टाग्राम वरती टाकला, संपला वनदिन. वर्षभर कोणीही त्याच्याकडे लक्ष देत नाही. त्याच्यामुळे या संपूर्ण आज या कांचा गचिबावलीच्या जंगलाच्या माध्यमातून ज्या ज्या व्हिडिओ येतात त्याच्या माध्यमातून आज कुठेतरी मानवाला स्वतःला प्रश्न विचारण्याची गरज आहे की आम्हाला कुठे आमच्या आम्हाला आमची पुढची पिढी या पृथ्वीवरती येऊ द्यायची आहे की नाही. कारण का जर असंच वातावरण राहिलं तर पुढच्या पंचवीस वर्षामध्ये या पृथ्वीवरती या जागतिक तापमान वाढीच्या पुढे कोणी जगू शकणार नाही. तुम्हाला ऑक्सिजनच्या अनेक आजार येतील, ऑक्सिजनची समस्या निर्माण होईल, जागतिक तापमान वाढीची समस्या निर्माण होईल आणि मानव जातच या पृथ्वीवरती नष्ट होऊन जाईल. तर तुम्ही कुठल्या बाता करताय I T पार्कच्या आणि कुठल्या काय? तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी आपण आज लक्षात ठेवल्या पाहिजेत. आता मागील आठवड्यामध्येच आम्ही जंगलांमध्ये फिरतोय आणि पाण्याची जी प्राण्यांची जी पाण्याची गैरसोय होते त्याच्यासाठी आपण अनेक प्रकारे जंगलामध्ये खड्डे खोदून त्याच्या माध्यमातून आपण प्राण्यांना पाण्याच्या व्यवस्था निर्माण करतोय. आणि अनेक अशी लोक आहेत जी आज जंगलांमध्ये म्हणा किंवा त्यांच्या वतीनं त्यांच्या घराच्या परिसरामध्ये, त्यांच्या बाल्कनीमध्ये पशुपक्ष्यांसाठी पाण्याची भांडी लावतात, खाण्याची भांडी लावतात. तर मित्रांनो ते कशासाठी करतात? तर एक छोटा प्रयत्न आपल्या आज आपण थेंबा थेंबापासून तळे साठता असं आपण जे म्हणतो, तर त्या प्रकारचंच आहे. आज अनेक जर तुम्ही सगळ्यांनी त्याच्या पाठी थोडाफार हातभार लावला तर एक मोठी मोहीम पुढे उभी राहून या पशुपक्ष्यांसाठी आपण काहीतरी करू शकू आणि या पशुपक्ष्यांच्या ज्या जाती आहेत त्या आपण वाचवू शकू आणि आपल्या पुढच्या पिढीला हे पशुपक्षी बघण्यासाठी राहतील. आज हे तुम्ही असे चारशे चारशे एकरवर जेसीबी लावून पशुपक्षी राहणार आहेत का? आणि पशुपक्ष्यांचा सोडा, पशुपक्षी जातील त्याच्या पुढच्या पाच दहा वर्षांनी तुम्ही राहणार नाहीये, तर कुठले I T park बनवणार तुम्ही आणि त्या I T park मध्ये कोण राहणार आहे? त्याच्यामुळे आज संपूर्ण मानव जातीने जागं होण्याची गरज आहे आणि असे जे प्रकल्प जो जो कोणी करण्याचा प्रयत्न करतोय तो उलथून लावून हे जंगल आपल्याला वाचवायची गरज आहे. मोठ्या प्रमाणावर आपल्याला पशु पक्ष्यांसाठी या उन्हाच्या तडाख्यापासून त्यांना वाचण्यासाठी त्यांची पाण्याची खाण्याची सोय मित्रांनो तुम्हाला शक्य असेल तर नक्की करा. आणि येणाऱ्या वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला झाडं लावायची आहेत, ती झाडं नुसती लावायची नाही तर जगवायची देखील आहे. तर मित्रांनो या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.